राज्यात 18 ते 19 वयोगटातील महाविद्यालयीन विद्यार्थी व तरुणांची संख्या ही 47 लाख इतकी आहे. सुरुवातीला यातील फक्त 3.5 लाख तरुणांची मतदार म्हणून नोंदणी झाली होती. त्यानंतर राज्यात सर्व महाविद्यालये व राष्ट्रीय सेवा योजनेमार्फत मतदार नोंदणीसाठी व्यापक स्वरूपात मोहीम राबवण्यात आली व ही संख्या आज अखेरपर्यंत 11 लाख इतकी झालेली आहे. तरी राज्यातील उर्वरित सर्व तरुणांनी मतदार म्हणून आपली नोंदणी करून घ्यावी व लोकशाहीच्या या उत्सवात सक्रिय सहभाग घ्यावा, असे आवाहन मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी केले.
पहिली गोष्ट, निवडणूक आयोगाने यावेळेला लोकांना एम्पॉवर केलेलं आहे सी व्हिजिल ॲपच्या माध्यमातून. जर मॉडेल कोड ऑफ कंडक्टची जर तक्रार असेल किंवा जर एखाद्या ठिकाणी कॅश म्हणा, लिकर म्हणायचं वाटप होत असेल मतदारांना प्रभावित करण्यासाठी, तर अशा तक्रारी नागरिकांना या सी व्हिजिल ॲपमधनं करता येतात. त्यावेळेला त्यांचं कुठलीही आयडेंटिटी उघड होत नाही आणि ही तक्रार प्राप्त झाल्यानंतर 100 मिनिटाच्या आत आयोग त्यावर कारवाई करतो. मला वाटतं ही मोठी उपलब्धी सर्वसामान्य लोकांना आहे. KYC ॲपमध्ये सुद्धा आपले उमेदवारांची सगळी माहिती आपल्याला मिळू शकते. त्याच्यामध्ये त्याच्यात दाखल झालेले गुन्हे, त्याच्या नावावर असलेली संपत्ती, याचं सगळं विवरण, त्याचे ॲफिडेविट्स आपल्याला KYC ॲपमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. मला वाटतं सी व्हिजिल आणि KYC ॲपचा सर्व नागरिकांनी, मतदारांनी वापर करावा असं एक माझं आवाहन राहील. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी युवकांची भूमिका फार महत्त्वाची आहे. यावर्षी 18, 19 आणि 20 ते 29 या वयोगटातील युवकांचं मोठ्या प्रमाणामध्ये आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि या रजिस्ट्रेशन करताना विद्यार्थ्यांच्या माध्यमातून सुद्धा आपण अनेक जनजागृतीचे कार्यक्रम राबवलेले आहेत. तर या विद्यार्थ्यांना आपण सजग करून, त्यांना बरोबर घेऊन मतदानाच्या मध्ये जागृती तयार करून लोकांना मतदान करण्यासाठी प्रवृत्त करण्याचं एक मोठं अभियान संबंध महाराष्ट्रभर आपण विद्यार्थ्यांच्या माध्यमातून करत आहोत. मला आशा आहे की बहुसंख्य लोक जो आपला मताचा अधिकार आहे ते निश्चितपणे या निवडणुकीत बजावतील आणि पूर्वीपेक्षाही जास्त मतदान यावेळी होईल अशा प्रकारची आशा आहे.
नियोजन भवन येथील सभागृहात आयोजित जिल्ह्यातील सर्व महाविद्यालयाचे प्राचार्य व स्वीप नोडल पॉइंट यांच्या सोबतच्या आढावा बैठकीत मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर दामा यांच्यासह जिल्ह्यातील महाविद्यालयाचे प्राचार्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुख्य निवडणूक अधिकारी देशपांडे पुढे म्हणाले, राज्यातील सर्व 18 ते 19 वयोगटातील तरुणांची मतदार म्हणून नोंदणी झाली पाहिजे. यासाठी निवडणूक प्रशासन विद्यापीठे व महाविद्यालयांना आवश्यक ते सर्व सहकार्य करण्यास तयार आहे. विद्यापीठांनी, महाविद्यालयांनी विद्यार्थ्यांना प्रवेश देत असतानाच त्यांची मतदार म्हणून नोंदणी झालेली नसेल तर अशा विद्यार्थ्यांचा फॉर्म 6 भरून त्यांची नोंदणी त्याचवेळी करण्याची संकल्पना चांगली असून ती सर्व महाविद्यालयांनी अंमलात आणावी. आजचे महाविद्यालयीन विद्यार्थी व तरुण राजकीय प्रक्रियेपासून दूर गेलेले असल्याने निवडणूक प्रक्रियेबाबत उदासीन आहेत. त्यामुळे अशा तरुणांना निवडणूक प्रक्रियेत सहभागी करून घेणे हे संसदीय लोकशाहीसाठी खूप महत्त्वाचे असल्याचे त्यांनी सांगितले. त्यासाठी केंद्रीय शिक्षण मंत्रालय व भारत निवडणूक आयोग यांच्यामध्ये सामंजस्य करार झालेला असून विद्यापीठ व महाविद्यालयांमध्ये संसदीय लोकशाहीबाबत अभ्यासक्रम राबवण्यात येणार आहे. देशात 8-9 विद्यापीठात असे अभ्यासक्रम सुरू झालेले असून आपल्या राज्यातही विद्यापीठाने पुढाकार घेऊन विद्यार्थ्यांना राजकीय निवडणूक प्रक्रियेविषयी कार्यात्मक ज्ञान मिळाले पाहिजे यासाठी प्रयत्न करावेत. भारत निवडणूक आयोगाकडून आवश्यक ते सर्व सहकार्य करण्यात येईल, परंतु अशा अभ्यासक्रमासाठी कंटेंट मात्र विद्यापीठ महाविद्यालयातील तज्ज्ञ लोकांनी तयार करणे आवश्यक असल्याचे मुख्य निवडणूक अधिकारी देशपांडे यांनी सांगितले.
प्रयोग झाला होता. काही जिल्ह्यामध्ये अतिशय चांगलं काम झालं आहे आणि काही जिल्ह्यामध्ये कमी जास्त काम आहे. म्हणून इथे त्याला पण असंही ठरवलं होतं की आपण त्याचं सर्वेक्षण करण्याची जबाबदारी संस्थेची, ते सर्वेक्षण करतील, ते सर्वेक्षण करून वस्त्याने आहे, गावने आहे, तो डेटा प्रशासनाला उपलब्ध होईल आणि मग प्रशासन त्याचे नियोजन करून त्याची पूर्तता करून पुढे कारवाई करतील. असं
सहयोगातून जबाबदारी करणार. तर आता सध्या आम्ही तुम्ही जे आता सांगितलं रेशन कार्ड, आधार कार्ड.
कार्यकर्त्यांचे पण तुमच्याकडे हे असेल डिटेल्स.
हो हो हो, त्यांचे नंबर आहे.
पालावरची शाळा असे एक संस्थेमार्फत चालू केलं आहे.
बरं,
त्याच पालावर वस्तीमधले त्या समाजातले.
शिबिर राबवण्याचं ते तर झालं. परत बहुरूपी वस्ती म्हणून आहे विजापूर नाक्याला.
त्याचा पण तुम्ही सर्वे केला का काय?
हो, केलेलं आहे तिथं सर्वे.
तर तोच सर्वे यांचा,
नाही, यांचं वेगळं आहे, आम्ही केलेलं वेगळं आहे सर.
आमच्या अशा प्रकारे केलं.
हां, आमचे पण असं.
अच्छा, वेगवेगळे आहेत.
गेलेल्या लोकांची व्यवस्था करतात लॉजिंग, बोर्डिंगची, खोलीची, हे भोपे वेगळे. पण भोपे जात एक वेगळी आहे जी भीक मागत फिरते देवीच्या नावावर.
बरं, बरं, करून कोणाचं ऑब्जेक्शन आहे का, काय आहे का, मागवा.
सर, डेट ऑफ बर्थच्या जे आहे ना, ॲक्च्युली कोर्टमधून जे आता जे हे भेटत आहे बर्थ सर्टिफिकेट, तो कोर्ट ऐसे करवाता है, तो इसलिए हम लोग बर्थ सर्टिफिकेट के लिए सेम प्रोसीजर कर रहे हैं. जाति का दाखला के लिए ऐसे कोई कहीं.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी विद्यापीठ व जिल्ह्यातील सर्व महाविद्यालयांनी तरुण मतदारांनी नोंदणी करण्याच्या कामात खूप चांगले काम केलेले असून मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी मतदानाच्या दिनांकापूर्वी 3-4 दिवस अगोदर महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी गृहभेटी आयोजित करून नागरिकांना मतदान करण्याचे आवाहन करावे. तुमच्यासाठी नाही तर आमच्या उज्ज्वल भविष्यासाठी निवडणूक प्रक्रियेत सहभागी होऊन मतदान करावे असा आग्रह विद्यार्थ्यांनी मतदारांना करावा. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 मध्ये मतदान व मतमोजणी प्रक्रियेत स्वयंसेवकाची सेवा घेण्यात येणार असल्याने महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी स्वयंसेवक म्हणून निवडणूक प्रक्रियेत आपले योगदान द्यावे व निवडणूक प्रक्रियेचा एक भाग राष्ट्रीय कर्तव्य पार पाडण्याचे आवाहन देशपांडे यांनी केले. प्रारंभी उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी यांनी सोलापूर जिल्हा निवडणूक प्रशासनाने 18 ते 19 वयोगटातील तरुणांची मतदार म्हणून नोंदणी करण्यासाठी केलेल्या विविध प्रयत्नांची माहिती दिली. विद्यापीठ, सर्व महाविद्यालय व महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत मतदार साक्षरता क्लबची स्थापना करण्यात येऊन या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर मतदार नोंदणी करण्यात आली असल्याचे सांगितले. यावेळी प्राचार्य संतोष कोटी, यशपाल खेडकर, राजेश वडजे, SB Kshirsagar, doctor Upadhyay यांनी त्यांच्या महाविद्यालयाच्या वतीने मतदार नोंदणीसाठी राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांची सविस्तर माहिती सादर केली. जिल्ह्यात मतदार नोंदणीत उत्कृष्ट काम करणाऱ्या विद्यार्थी, संपर्क अधिकारी व प्राचार्य यांना प्रातिनिधिक स्वरूपात मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांच्या हस्ते प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले.